विविध क्षेत्रातील महिलांचे योगदान समाजासाठी प्रेरणादायी, आमदार सुधीर मुनगंटीवार. स्त्री ही शक्ती आहे, तिला योग्य संधी मिळाल्यास ती कोणत्याही क्षेत्रात पुरुषांच्या पुढे जाऊ शकते. महिला केवळ कुटुंबाचीच नव्हे तर संपूर्ण समाजाची जबाबदारी समर्थपणे पार पाडू शकते. विविध क्षेत्रातील महिलांचे योगदान समाजासाठी प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन माजी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. पोंभुर्णा येथे आयोजित महिला सांस्कृतिक महोत्सव व कर्तृत्ववान महिलांच्या सन्मान सोहळ्यात आमदार मुनगंटीवार बोलत होते. कार्यक्रमाला सौ सपनाताई मुनगंटीवार, संध्याताई गुरुणोले, अलकाताई आत्राम, सुलभाताई पिपरे, विद्याताई देवाडकर आदींची उपस्थिती होती. आमदार मुनगंटीवार म्हणाले, केवळ सांस्कृतिक सादरीकरणच नव्हे तर समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यासाठी देखील या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमात बोलताना सौ सपनाताई मुनगंटीवार म्हणाल्या, स्त्रीमध्ये खूप मोठी शक्ती असते. महिलांनी निश्चय केला तर संपूर्ण जग जिंकू शकते. महिला सृष्टी सृजनाचे, संगोपनाचे, नवीन पिढी घडविण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. आई ही प्रथम गुरु असते, ती समाजात चांगले संस्कार रुजवते. महिलांनी आपल्या दैनंदिन कार्यासोबतच आरोग्याची काळजी घ्यावी, कारण सशक्त महिला सशक्त समाज व सशक्त देश घडवू शकते, जे देशाच्या विकासाची खरी ताकद आहे, असे मत सौ सपनाताई मुनगंटीवार यांनी व्यक्त केले.